नमस्कार मित्रांनो, TY Marathi मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. छोट्या पडद्यावरील मालिका आणि प्रेक्षकांमध्ये एक अतूट नातं निर्माण झालेलं असतं. त्यामुळे एखाद्या मालिकेच्या वेळेत किंवा मालिकेत इतर काही बदल झाला तर त्याचा मोठा परिणाम प्रेक्षकांवरती होताना दिसतो. मालिकामधील या बदलामुळे अनेकदा प्रेक्षक देखील नाराज होतात. त्यात आता एका लोकप्रिय मालिकेसंदर्भात महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. गेल्या दीड वर्षापासून प्रेक्षकांचं अतोनात मनोरंजन करणारी ही मालिका लवकरच बंद होणार आहे. त्यामुळे आता मालिका रसिक नाराज झाले आहेत. या मालिकेचं नाव आहे Shiva. Shiva ही मराठीतील लोकप्रिय मालिका अगदी कमी वेळेमध्ये संपूर्ण घराघरात पोहोचलेली ही मालिका असून या मालिकेचे प्रचंड चाहते निर्माण झाले आहेत. मात्र ही मालिका लवकरच बंद होणार असल्याची माहिती अभिनेत्री पूर्वा कौशिकने सोशल मीडियावरती दिली आहे. दरम्यान अभिनेत्री पूर्वा कौशिक आणि अभिनेता शाल्व किंजवडेकर आणि अभिनेता शाल्व किंजवडेकर याची मालिकेत प्रमुख भूमिका होती. जवळपास दीड वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या Shiva मालिका जवळपास दीड वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारी Shiva मालिका लवकरच सर्वांचा निरोप घेत आहे. अभिनेत्री अपूर्वा कौशिकनं तिच्या इंस्टाग्राम स्टेटसवर Shiva मालिकेच्या सेटवरील शूटिंगचे काही फोटो शेअर केले आहेत. त्याला भावूक असं कॅप्शन देत अभिनेत्रीने लिहिलं आहे की one last time with real fighters. या फोटोमध्ये अभिनेत्री मालिकेच्या प्रोडक्शन टीमसोबत दिसत आहे. मिळालेल्या माहितीनुसार Shiva मालिकेचा शेवटचा भाग आठ ऑगस्टला प्रसारित केला जाईल. चारशे एक्क्याण्णव भागासह ही मालिका सर्वांचा निरोप घेत आहे. त्यामुळे चाहते प्रचंड नाराज झाले आहेत. अशातच येत्या अकरा ऑगस्टपासून झी मराठी वाहिनीवरील तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांची प्रमुख भूमिका असलेली विन दोघातील तुटेना ही मालिका सुरू होते. Shiva ही मालिका झी मराठी वाहिनीवर रात्री साडेनऊच्या वेळेस प्रसारित केली जाते. आता त्याच वेळेत तारिणी ही मालिका देखील प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेत अभिनेत्री शिवानी सोनार पाहायला मिळणार आहे. परंतु Shiva मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याने सर्व प्रेक्षक भावूक झाले आहेत.